त्या कॉलेजवरती मी गेलो साहेब. गेल्यानंतर एक तिसरा दिवस फक्त माझा होता. मी नौखा अजून. सगळा स्टाफ असा चहाला जायचा मधल्या सुट्टीत, मी आपला एकटाच, का तर माझ्या कोण ओळखीचं नाही. आणि मी असाच एकदा स्टाफ रूम मध्ये एकटा असताना मधल्या सुट्टीत एक मुलगी रडत रडत आली एफ वायची, एफ वाय बी कॉमची, आणि मला म्हटली की सर माझी तक्रार आहे. मी म्हटलं काय तक्रार आहे? म्हणली एस वाय बी कॉमचा संदेश पाटील मला त्रास देतो. मला राग आला, एक मुलगा मुलीला त्रास देतो. शिपायाला बोलवलं, कोण आहे तो संदेश पाटील, आणा बोलवून. मला वाटलं असेल एखादा नन्नासा प्यारासा संदेश पाटील. अहो माझ्या दुप्पट उंचीचा, बरोबर, अशी छाती काढून माझ्या पुढे आला. पैलवान गडी हो सांगलीकडचा, आला माझ्या पुढ्यात उभा राहिला. मला म्हणला काय आहे? मी म्हणलं माझं काय नाही बाबा. ती मुलगी म्हणली सर रोज मला त्रास देतो. मी म्हणलं का रे तिला त्रास देतो? आता आजकालची पोरं एवढी हुशार आहेत तुम्हाला सांगतो. त्यांनी मला विचारलं पुरावा काय? मी त्रास देतो तिला, पुरावा काय? मग मी तिच्याकडेच बघितलं, बाई ग पुरावा काय? हे म्हणलं आज लेटर त्यानं मला दिलंय. मग मी ते लेटर घेतलं आणि बाळानं वाचायला लागलो. आणि तुम्हाला सांगतो क्षणभर मी प्राध्यापक आहे याचा मला विसर पडला. एवढी टॅलेंटेड पोर आहेत, त्यानं इतकं छान छान लिहिलेलं साहेब त्यावरती. आणि मी कळत न कळत पाटील सर ते पत्र वाचायला लागलो. तर त्यांनी एक चारोळी इतकी सुंदर हिंदीमध्ये लिहिलेली, तुम्हाला सांगतो बाळांनो. त्यानं लिहिलेलं, सफेद साडी पर जब तुम लाल बिंदी लगाती हो. बारकाई नाही का? मगाशी सांगितलं तिथं लक्ष नव्हतं आणि चारोळी सांगायला लागल्यावर बारीक लक्ष द्यायला लागले. तर काय ऐकाय पाहिजे काळजीनं काय नाही. किती सुंदर लिहिलंय बघा, परंतु त्याच्या कलेला दाद दिली पाहिजे. मी पण एक कवी आहे. सफेद साड़ी पर जब तुम लाल बिंदी लगाती हो, सच कहता हूँ जाने मन एम्ब्युलन्स लगती हो. काय कला आहे बघा. पुढं आणखी खूप सुंदर आहे. तेव्हा तुम्ही एवढं हसणार आहे की छत कदाचित दहा फूट उंच जाईल. सफेद साड़ी पर जब तुम लाल बिंदी लगाती हो, सच कहता हूँ जाने मन एम्ब्युलेंस लगती हो. वो घायलों को लेके जाती है, तुम घायल करके जाती हो. मी म्हणलं अरे बाळा संदेश, हा संदेश जर योग्य ठिकाणी दिलास तर तुझ्यासारखा शायर या भारतवर्षात होणार नाही. तुझा टॅलेंट कुठं वापरायचं जरा त्याला मी तीन चार कवी संमेलनाचे पत्ते दे. महत्वाचं आहे बाळांनो की त्या मुलीला पाठवण्यापेक्षा की जिचा तुमच्यात काडीचाही इंटरेस्ट नाही, तुमचं टॅलेंट तुमच्या चांगल्या ठिकाणी जर वापरलं बाळांनो.